हे कोणता एलिमेंट आहे? हायड्रोजन. आणि हायड्रोजनमध्ये कक्षा किती आहेत? एक. आणि इलेक्ट्रॉन सुद्धा किती असतो? एकच असतो. आलं लक्षात? कोणता एलिमेंट आहे सध्या? हेलियम. हेलियममध्ये एकच कक्षा आहे आणि इलेक्ट्रॉन किती आहेत? दोन. आणि असे हे दोन इलेक्ट्रॉन केंद्रकाभोवती फिरत असतात. आलं लक्षात? तर हा आहे हेलियम. एकूण किती कक्षा आहेत? दोन कक्षा आहेत. पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? दोन. आणि दुसऱ्या कक्षेमध्ये किती आहे? एक. दुसऱ्या कक्षेमध्ये किती आहे? एक. आणि एकूण किती इलेक्ट्रॉन झाले? तीन. म्हणून लिथियमचा जो अनुक्रमांक आहे तो किती आहे? तीन आहे. आलं लक्षात? मग तीन अनुक्रमांक आहे म्हणजे इलेक्ट्रॉन सुद्धा तीन आणि प्रोटॉन सुद्धा तीनच. ओके. बेरिलियम मध्ये जर पाहिलं आपण तर एकूण कक्षा किती आहेत? दोन. पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? दोन. दुसऱ्या कक्षेमध्ये दोन. आणि म्हणून दोन आणि दोन किती झालं? चार. आणि म्हणून बेरिलियमचा जो ॲटॉमिक नंबर आहे तो किती आहे? चार. आलं लक्षात? हा, तर बेरिलियममध्ये प्रोटॉन पण चार आणि इलेक्ट्रॉन सुद्धा चार. आता हे दोन कक्षा, प्रत्येक कक्षेमध्ये किती किती इलेक्ट्रॉन झाले? दोन दोन इलेक्ट्रॉन झाले. ठीक आहे. आता आहे बोरॉन. बोरॉनच्या पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? दोन. दुसऱ्या कक्षेमध्ये किती आहेत? तीन. मग त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे दोन तीन. दोन आणि तीनची बेरीज काय किती येते? पाच. म्हणून बोरॉनचा ॲटॉमिक नंबर किती आहे? पाच. म्हणजे एकूण इलेक्ट्रॉनची संख्या पाच. आणि इलेक्ट्रॉनची संख्या म्हणजेच काय असतो? अनुक्रमांक असतो. आलं लक्षात? पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन दिसतात तुम्हाला? दोन. दुसऱ्या कक्षेमध्ये चार. मग दोन आणि चार किती झाली बेरीज? सहा. म्हणून कार्बनमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे? सहा. आणि म्हणून कार्बनचा ॲटॉमिक नंबर सुद्धा किती आहे? सहा आहे. तर पहिल्या कक्षेमध्ये दोन आणि दुसऱ्या कक्षेमध्ये चार. कपडा उचला. पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? दोन. दुसऱ्या कक्षेमध्ये पाच. तर दोन आणि पाच असे एकूण किती झाले? सात इलेक्ट्रॉन आहेत. तर हे वैशिष्ट्य कोणाचं आहे? नायट्रोजनचं आहे. कोणाचं आहे? तर नायट्रो. आता ऑक्सिजन कक्षा किती दिसतात तुम्हाला? दोन कक्षा. पहिल्या कक्षेमध्ये किती आहेत? दोन इलेक्ट्रॉन. दुसऱ्या कक्षेमध्ये सहा. दोन आणि सहा आठ. मग किती जर मग ऑक्सिजनचा ऑक्सिजनमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे? आणि तितकी संख्या प्रोटॉनची सुद्धा असते आठच. आणि म्हणून ऑक्सिजनचा जो ॲटॉमिक नंबर आहे तो किती आहे? आठ आहे.
फ्लोरीनमध्ये एकूण दोन कक्षा आहेत. पहिल्या कक्षेमध्ये दोन इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये सात इलेक्ट्रॉन. अशा पद्धतीनं दोन आणि सात एकूण बेरीज होईल नऊ आणि म्हणून फ्लोरीनचा ॲटॉमिक नंबर आहे नऊ.
आता पहा, पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? दुसऱ्या कक्षेमध्ये दोन आणि आठ बेरीज करा. म्हणून निऑन मध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे? प्रोटॉनची संख्या सुद्धा आणि त्याचा अणुक्रमांक सुद्धा किती आहे? म्हणून इलेक्ट्रॉन स्वरूपन लिहिताना तुम्ही पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन लिहिणार? दोन. दुसऱ्या कक्षेमध्ये, आणि म्हणून त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन येतं दोन आठ. आणि दुसऱ्या कक्षेमध्ये जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन बसतात? पहिल्या कक्षेमध्ये जास्तीत जास्त राईट. जर तुम्ही पाहिलं तर एकूण किती कक्षा आहे सोडियम मध्ये? किती कक्षा आहे? तीन. पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन दिसतात? दोन. दुसऱ्या कक्षेमध्ये, तिसऱ्या कक्षेमध्ये एक. आणि दोन आठ एक असं हे इलेक्ट्रॉन स्वरूपन कोणाचं आहे? सोडियमचा आहे. आणि म्हणून त्याचा जो ॲटॉमिक नंबर किंवा अणुक्रमांक आहे तो किती आहे? अकरा आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनची संख्या सुद्धा अकरा आणि त्यानंतर प्रोटॉनची संख्या सुद्धा. स्टॉप. आता मला सांगा, सोडियमचा ॲटॉम इलेक्ट्रॉन स्वरूपन कसा आहे? कसा आहे? पुढचा मूलद्रव्य आहे पहा मॅग्नेशियम, ज्याचा अणुक्रमांक आहे बारा. तुम्ही मॅग्नेशियम मध्ये कक्षा जर पाहिल्या तर एकूण तुम्हाला तीन कक्षा दिसतील. पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन दिसले तुम्हाला? दुसऱ्या कक्षेमध्ये, तिसऱ्या कक्षेमध्ये दोन. म्हणून दोन आठ दोन याप्रमाणे इलेक्ट्रॉनची विभागणी आहे. मॅग्नेशियम मध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे? मग प्रोटॉन सुद्धा किती असतील? आणि म्हणून मॅग्नेशियमचा अणुक्रमांक म्हणजे ॲटॉमिक नंबर सुद्धा किती आहे? बारा. स्टॉप. तर मग मला सांगा, मॅग्नेशियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसा असेल? कसा असेल? गुड. तर पुढचा एलिमेंट आहे पहा ॲल्युमिनियम. ॲटॉमिक नंबर जर पाहिला तुम्ही तेरा आहे. पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन दिसत आहेत? दुसऱ्या कक्षेमध्ये, तिसऱ्या कक्षेमध्ये तीन. मग दोन आठ तीन याप्रमाणे एकूण इलेक्ट्रॉनची संख्या आहे तेरा. किती आहे? प्रोटॉनची संख्या सुद्धा किती? तेरा. आणि म्हणून त्याचा जो ॲटॉमिक नंबर म्हणजे अणुक्रमांक आहे तो सुद्धा किती आहे? तेरा आहे. Okay, stop. आता सांगा, ॲल्युमिनियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं आहे? कसा आहे? ओके. आता पुढचा एलिमेंट आहे पहा सिलिकॉन. कोणता आहे? आता सिलिकॉन मध्ये जर तुम्ही पाहिलं तर पहिल्या कक्षेत तुम्हाला किती इलेक्ट्रॉन दिसत आहेत? दुसऱ्या कक्षेमध्ये, तिसऱ्या कक्षेमध्ये, तर दोन आठ चार याप्रमाणे सिलिकॉनमध्ये एकूण इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे? प्रोटॉनची संख्या आणि म्हणून त्याचा अणुक्रमांक सुद्धा किती आहे? स्टॉप. मग आता मला सांगा, सिलिकॉनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं आहे? कसं आहे? गुड. पहा, पंधरा नंबरचा जो एलिमेंट आहे तर तो आहे फॉस्फरस. कोणता आहे? आता फॉस्फरसमध्ये एकूण किती कक्षा दिसत आहे तुम्हाला? तीन. पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? दुसऱ्या कक्षेमध्ये आणि तिसऱ्या कक्षेमध्ये. तर या पद्धतीनं एकूण इलेक्ट्रॉनची संख्या किती झाली? पंधरा. प्रोटॉनची संख्या सुद्धा किती असेल? प्रोटॉन माहिती आहे ना कुठे असतात? केंद्रक पहा तुम्ही, केंद्रकामध्ये लिहिलंय प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन, आहे की नाही? आणि म्हणून प्रोटॉनवर धन प्रभार असतो. प्रोटॉनवर धन प्रभार आहे म्हणून केंद्रकावर सुद्धा कोणता प्रभार आहे? धन प्रभार. मग आता स्टॉप. सांगा, फॉस्फरसचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसा आहे? कसा आहे? गुड. चला पहा, पुढचा एलिमेंट आहे सल्फर. कोणता आहे? त्याचा ॲटॉमिक नंबर सोळा आहे. किती आहे? सोळा. पहिल्या कक्षेमध्ये तुम्हाला किती इलेक्ट्रॉन दिसत आहे? दुसऱ्या कक्षेमध्ये, तिसऱ्या कक्षेमध्ये. मग एकूण प्रोटॉनची इलेक्ट्रॉनची संख्या किती झाली? मग प्रोटॉन सुद्धा किती असतील? सोळा. आणि म्हणून सल्फरचा ॲटॉमिक नंबर किती आहे? सोळा. स्टॉप. मग आता सांगा, सल्फरचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे? गुड. तर पहा, पुढचं एलिमेंट आहे क्लोरीन. कोणता आहे? आता क्लोरीनचा ॲटॉमिक नंबर किंवा अणुक्रमांक जर पाहिला आपण तर सतरा आहे. किती आहे? सतरा. पहिल्या कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन किती दिसत आहे बरं? दुसऱ्या कक्षेमध्ये, तिसऱ्या कक्षेमध्ये, आणि म्हणून क्लोरीनमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती झाली? म्हणून प्रोटॉनची संख्या सुद्धा, आणि म्हणून क्लोरीनचा जो अणुक्रमांक आहे तो किती आहे? Okay, stop. आता सांगा, क्लोरीनचं इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं? इलेक्ट्रॉन स्वरूपन क्लोरीनचं कसं? किती आहे? ओके. आता आपण ज्या मूलद्रव्याबद्दल बोललेलो तो आहे एक निष्क्रिय मूलद्रव्य, त्याचं नाव आहे अरगॉन. काय नाव आहे? अरगॉनचा ॲटॉमिक नंबर अठरा आहे. पहा, आता मला सांगा, पहिल्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन दिसत आहेत? दुसऱ्या कक्षेत, तिसऱ्या कक्षेत. हा, मग मला सांगा, अरगॉनमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती झाली? म्हणून प्रोटॉनची संख्या सुद्धा, आणि म्हणून अरगॉनचा अणुक्रमांक किती असेल बरं? आणि हे इलेक्ट्रॉन फिरत आहे, बरोबर आहे का? Okay, stop. आता सांगा, अरगॉनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन किती?
आरागॉनचं इलेक्ट्रॉन स्वरूपन किती? किती? गुड. आता पहा, पुढचा मूलद्रव्य आहे पोटॅशियम. त्याचा ॲटॉमिक नंबर अनुक्रमांक आहे एकोणावीस. पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन दिसत आहेत? दोन. दुसऱ्या कक्षेमध्ये? तिसऱ्यामध्ये? आठ. नऊ नाही बा, तो सांगण्यात चुकलेला आहे, पण तिसऱ्या कक्षेचा अष्टक पूर्ण झालेला आहे, त्याच्यामुळे तिसऱ्या कक्षेमध्ये किती आहेत फक्त? आठ. आणि चौथ्या कक्षेमध्ये एक. मग दोन आठ आठ एक याप्रमाणे पोटॅशियममध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती? एकोणावीस. प्रोटॉनची संख्या आणि म्हणून त्याचा अनुक्रमांक सुद्धा किती आहे? स्टॉप. मग सांगा, पोटॅशियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन किती? पोटॅशियमचं इलेक्ट्रॉन स्वरूपन किती? किती? गुड. पहा, शेवटचा मूलद्रव्य आहे कॅल्शियम. त्याचा ॲटॉमिक नंबर आहे वीस. किती आहे? पहिल्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे सांगा? दुसऱ्या कक्षेमध्ये? तिसऱ्या कक्षेमध्ये आणि चौथ्या कक्षेमध्ये दोन. म्हणून कॅल्शियममध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे? वीस. प्रोटॉनची संख्या आणि म्हणून त्याचा अनुक्रमांक सुद्धा किती आहे? स्टॉप. सांगा, कॅल्शियमचं इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं? कॅल्शियमचं इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं? कसं? एकदा तीन क्लॅप करा. ओके.